नमस्कार मित्रांनो, Khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसा तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 4 जून, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा बैल बाजार दाखवतोय. आजचा जो बाजार आहे मित्रांनो, आपलं लोकसभाच्या निवडणुकीचा आज निकाल होता आणि ते जे काही काही कर्मचारी होते मित्रांनो, तर इथं ते अवेलेबल नव्हते, तर त्यामुळे आजचा जो बाजार आहे तो बंद होता मित्रांनो. पण तरी काही काही बैलांची एंट्री झालेली आहे मित्रांनो बाजारामध्ये, पण त्यांना काही पावती वगैरे काही ते भेटत नाही. एंट्रीचं पण पावती नाही मित्रांनो. जर तुम्ही बैल वगैरे घेतला तर त्याची पण पावती इथं काही लागत नाही. तर मध्ये काही बैलांची एंट्री झालेली, तर तुम्हाला काही जोड्या वगैरे दाखवणार आहे. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. आजचा जो बाजार आहे मित्रांनो, गाईंचा आणि बैलांचा हा बाजार बंद होता, फक्त म्हशींचा आणि शेळींचा बाजार चालू होता मित्रांनो. पण आता काही बैलांची एंट्री होते मित्रांनो बाजारामध्ये, तर तुम्हाला पूर्ण बाजार दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आज बरेच शेतकरी आलेले नाही मित्रांनो, घेणारे पण आलेले नाही आणि विकणारे पण आलेले नाही, तरी तुम्हाला बाजार दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. हो, काय किंमत आहे जोडीची? किती किंमत आहे?
80,000.
80,000 रुपये का? बरं. कशी आहे दादाला हे? किती जाती?
चार चार झाले.
चार चार जाती आहे का? तर मित्रांनो चार चार दात जोडे. सर्व कामाला चालू आहे का?
गाडा चालेल.
फक्त बैलगाडीला चालू आहे का? बरं. तर मित्रांनो बैलगाडीला चालू आहे. कुठले आपण?
वावडा तलवाडा.
वावड तळवाडीचे का? आपला व्यापार आहे का?
नाही शेतकरी.
शेतकरी का तुम्ही? बरं, नंबर आहे का तुमचा?
97 30 31 58 26.
चालेल. तर मित्रांनो तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे दिलेला आहे, जर कोणाला जोड घ्यायची असेल तरच त्यांना कॉल करा, उगाच कॉल करू नका. टाइमपाससाठी कोणीही कॉल करू नये मित्रांनो. तर बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, आज एकदम बैल नाही मित्रांनो बाजारामध्ये, एंट्री भेटली नाही काही बैलांना, काही आणलेलेच नाही मित्रांनो. बाजार बंद असल्या माहीत असल्या कारणाने.
अरे
बाबा किती किंमत आहे जोडीची? किंमत किती? किंमत
85.
85,000 रुपये. किती जाती ही जोड?
6
सहा सहा जाती का? सर्व कामाला चालू आहे.
सगळं काम.
कुठले आहे तुम्ही?
तैवड वाढो तैवड.
हां, तरवाड्याचे का तुम्ही? वावडं तरवाडा.
काय म्हणता जोडीची किंमत?
जोडीची किंमत 90,000.
90,000 रुपये का?
हा.
गॅरंटी का कामाची?
गॅरंटी, सगळ्या कामाची गॅरंटी.
सगळ्या कामाची गॅरंटी राहणार आहे. पूर्ण आहे का दादाला?
दाताला पूर्ण आहे.
दादाला पूर्ण आहे, कामाची पूर्ण गॅरंटी राहील.
हा. हा.
कुठले आहे तुम्ही?
आम्ही घाटखेड्याचे.
असं आहे का? बरं बरं.
नानाबाटा पाटील.
एंट्री कशी भेटली आज बाजारामध्ये?
हा.
एंट्री कशी आली?
कशी?
येऊ दिलं का मध्ये बाजारात?
मग.
असं आहे का? काही पावती वगैरे पाहिली का?
नाही नाही, बिन पावतीचे.
काहीच नाही का आज? बिना पावतीची आहे का आज? बरं,
जाऊ दे, आज सांगितलं.
असं आहे का? बरं बरं. हो हो. नंबर आहे का तुमचा?
नंबर सांग रे आपा.
9359733501 का? बरं. तर मित्रांनो कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. तयार जोड आहे मित्रांनो, चांगल्या क्वालिटी जोड आहे, मोठ्या माप आहे मित्रांनो जोडचं. तर तुम्हाला पूर्ण बाजार दाखवण्याचा प्रयत्न करतोय, तर बघू शकता तुम्ही.
चल मग, ये रे दादा, ये दादा,
<laughs>
चल.
करण जोड आणली तुम्ही आज?
दोनच आणले.
दोन आणले का?
हा, मद्रासी बच्चे, म्हैसूर.
मद्रा म्हैसूर आहे का?
हा.
बरं बरं. तर मित्रांनो बघू शकता म्हैसूर गोरे एकच नंबर आहे मित्रांनो, दोघी एक सारखे.
बरी हो.
किती जाती आहे?
एक चार दात आणि एक, हा, एक सहा दात.
एक चार दात, एक सहा दात. अरे वा.
हा.
तर मित्रांनो एक चार दात सहा दात, एक कामाला चालू आहे का?
मग गाडी वक्कर केले रे.
गाडी वखर क्लिअर आहे. बरोबर. तर मित्रांनो गाडी वखरला क्लिअर आहे, एक सारखी जोडी मित्रांनो बघू शकता तुम्ही, म्हैसूरी. आपला गरीब आहे का एकदम?
आणि गरीब बी आहे, गरीब. हा.
आपला नंबर सांगा बरं.
96 37 0 11 44 2.
96 37 0 11 44 2. गाव तुमचं?
आनंद केडा.
आनंद खेडा. तर मित्रांनो आनंद खेड्याचे बघू शकता तुम्ही जोड, एक सहा दाती, एक चार दाती मित्रांनो. बैलगाडी वखरला चालू आहे, एक सारखी आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. जर तुम्हाला घ्यायचे असतील तर त्यांचा नंबर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिलेला आहे, तर नक्कीच संपर्क करू शकता तुम्ही. आजचा जो बाजार आहे मित्रांनो बंद होता, त्यामुळे बाजारात जोड्या वगैरे आलेले नाही, घेणारे पण आलेले नाही मित्रांनो आजच्या बाजारामध्ये. बाबा काय किंमत आहे जोडीची? किंमत किती?
60,000 रुपया.
60,000 रुपये का?
हा.
किती जाती?
पुरा झाले जातात.
पुरं झालेली आहे का? आणि ती तिकडची जोड पूर्ण झालेली आहे, त्यांची किती किंमत आहे?
ते बी पुरा झाले. ते मला 75,000 रुपया.
त्यांचे 75,000 रुपये सांगायला किंमत आहे. कामाची गॅरंटी?
सगळे नागर वखर उभाटी.
सर्व गॅरंटी राहणार आहे.
हो, शेतकरीचे बोले दादा, व्यापारीचे नाही.
बरोबर. असं आहे का? शेतकरी का आपण? बरं. कुठले भाऊ तुम्ही?
पारोळा.
परवड्याचे आहे का? बरं. नंबर आहे का तुमचा?
हो, 9511922511.
चालेल चालेल. तर मित्रांनो गॅरंटीचं बैल आहे, बघू शकता तुम्ही, सर्व गॅरंटी राहणार आहे.
समजे गॅरंटी दादा.
एकच नंबरच्या क्वालिटीची बैल आहे मित्रांनो, लहान लहान आहे, मस्त आहे.
तर तुम्हाला पूर्ण बाजारात जेवढ्या जोड्या आलेल्या आहे मित्रांनो तेवढ्या दाखवण्याचा प्रयत्न करा. बाजारात तर जोड्या कमी आलेल्या आहे, पण तरी तुम्हाला पूर्ण जोड्या दाखवण्याचा प्रयत्न करतोय. भैया काय किंमत आहे जोडीची?
60,000.
60,000 रुपये का? तर मित्रांनो जोडीची 60,000 रुपये सांगायला किंमत आहे. अशा रेंजचे तुम्हाला इथं आता कसं आहे थोडं सीझन असल्या कारणाने मित्रांनो, जे आता मागं 45ला जोड भेटत होती तुम्हाला 40-45, तिची तुम्हाला आता 60, 65, 65,000 रुपये तुम्हाला द्यावे लागते जोडीची. काका किती किंमत आहे?
35,000.
35,000 रुपये का? तर मित्रांनो बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. आजचा बाजार आजचा बंद होता मित्रांनो, तरी बाजारात बैल आलेले आहे. आता पूर्णकडं अफवा पसरली होती मित्रांनो की बाजार बंद आहे, तर मग जे घेणारे मित्रांनो ते पण आलेले नाही आणि जे विकणारे ते पण आलेले नाही मित्रांनो आजच्या आज. तर तुम्हाला पूर्ण बाजार दाखवतोय आजचा बाजार कसा भरला आहे ते.